देवा कशा पायी केलं ओ आस, आनील भाऊ सांग तुला विसरू कस, आनील भाऊ सांग तुला विसरू कस. दूध गंगा तीरावर कागल शेर, गावाच्या मधाला माझ्या बिरुदेवाचं मंदिर. तिथं गोरडे घर जन्मला सूर्याप्पा मामा नावर, सरिताईच्या जोडीनं आला संसाराला तावर. त्या घरचा तू होता वारस, आनील भाऊ सांग तुला विसरू कस, आनील भाऊ सांग तुला विसरू कस. पल्लवी बाळभन पाती या वाटर, पार्थ मावस भावाच्या मने आठवणीचा आटर. सरिताईचा थांबेना आशरूचा पाटर, बाप सूर्याप्पा मामा रोज झुरतो या मनातर. तुझा रोजच होतो बासर, आनील भाऊ सांग तुला विसरू कस, आनील भाऊ सांग तुला विसरू कस. तुझ्या जाण्यान घराच घर पण गेल, तुझी जागा माझ्या घरात होती अनमोल. का कशा पायी देवा एवढं वंगाळ घडलं, तुझ्या वाटेवर त्यानं सोडला प्राण. घराच घरपण गेलं कासर, आनील भाऊ सांग तुला विसरू कस, आनील भाऊ सांग तुला विसरू कस. बघा नंबर 6 मध्ये दोस्ती आपली झाली कट्टर, परतून ये भावा काळजाला पडलेला मुजू दे होल र. दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस तुर, आनील भाऊ सांग तुला विसरू कस, आनील भाऊ सांग तुला विसरू.